बाल संरक्षण समित्या स्थापन करण्याबाबत असा शासनाचा जी आर आहे. या जी आरचे वाचन करते मी. बाल न्याय अधिनियम दोन हजार तसेच बालकांविषयी इतर सर्व का कायद्यांची प्रभावीपणे अंमलबजावणी करणे हे प्रामुख्याने वरील उल्लेखित संस्थांचे कार्य आहे. एकात्मिक बाल संरक्षण योजनेचे केंद्र शासनाने आखून दिलेले उद्दिष्ट खालीलप्रमाणे: बालकांना अत्यावश्यक सेवा व सुविधा पुरवणाऱ्या संस्थांचे बळकटीकरण करणे, सर्व संबंधित संस्थांमधील व्यक्तींची क्षमता वृद्धिंगत करण्याच्या दृष्टीने कार्यक्रम राबवणे, बालकांच्या संरक्षणाच्या संदर्भातील सर्व प्रकारची सांख्यिकीय व तुलनात्मक माहिती संकलित करणे, कौटुंबिक व सामाजिक स्तरावर बाल संरक्षणाला बळकटी बळकटीकरण देण्यासाठी त्या स्वरूपाच्या कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे, बालकांना आवश्यक सोयी सुविधा पुरवणे, सर्व शासकीय, निमशासकीय व सामाजिक संस्थांशी बालकांना सुविधा पुरवण्याच्या उद्देशाने समन्वय साधणे, संरक्षण बा बाल संरक्षण बाबीविषयी समाजामध्ये जनजागृती करणे, बालकांसंदर्भात सर्व कायद्याची अंमलबजावणी करणे, असे या शासनाचा मूळ उद्देश आहे. तर त्याच्यामध्ये समिती स्थापन करायची आहे. त्याच्यात सरपंच किंवा ग्रामस्तरावर निवडून आलेली प्रतिनिधी, ग्रामपंचायतद्वारे नियुक्त केलेली व्यक्ती अध्यक्ष म्हणून याच्यामध्ये काम करते. सरपंच किंवा सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील सदस्य आहेत, आशा सेविका सदस्य, प्राथमिक किंवा माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक अथवा शिक्षक, अध्यक्ष व्यव शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, स्थानिक सामाजिक प्रतिनिधी सदस्य तीन, स्वयंसेवी संस्था, बचत गट.